गुरूंचा उत्सव आहे. गुरूंच्या चरणी संपूर्ण शरणागती खरं तर रोज आणि प्रत्येक क्षण गुरूंच्या चरणी आपण समर्पण भाव हा असलाच पाहिजे, हृदयापासून संपूर्ण शरणागतीपासून असला पाहिजे आणि ती कृतज्ञता व्यक्त करणंही गरजेचं असतं. आणि हा उत्सव आहे जुलै महिन्यातला गुरुपौर्णिमेचा. नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. श्री सद्गुरू साईंच्या चरणी प्रार्थना करूयात आणि तुम्ही या प्रार्थनेत सहभागी व्हा आणि प्रार्थना ऐका आणि तुमचंही दुःख याच पद्धतीनं तुम्ही बाबांना सांगा. तुम्हाला जसं जे पण दुःख आहे ते बाबांच्या चरणी समर्पित व्हा. विशेष काहीही करायला लागत नाही. बाबांचा फोटो जरी नसला तुमच्या समोर तरी काही हरकत नाही. बाबांचा फोटो असेल तर चांगलंच आहे, पण बाबांच्या नावाने प्रार्थना समर्पित करा असं एक वाक्य पहिल्यांदा बोललंच पाहिजे की बाबा ही प्रार्थना ही साई प्रार्थना म्हणून स्वीकार करून घ्यावी. श्री गणेशाला नमस्कार, मग आईवडिलांना नमस्कार आणि साईबाबांच्या 11 वचनांना नमस्कार करून प्रार्थना करते की संपूर्ण निसर्गसृष्टी, प्राणीसृष्टी, पक्षीसृष्टी, संपूर्ण चराचर सृष्टीला, ब्रह्मांडातल्या पिंडातल्या सर्व शक्त्यांना, कणाकणातल्या चराचरातल्या सर्व शक्त्यांना, ईश्वराच्या संपूर्णतेला, दृश्य अदृश्य शक्त्यांना, पंचमहाशक्त्यांना, भक्तिमाता, ज्ञानमाता, शक्तिमाता, युक्तिमाता, मुक्तिमातेला नमस्कार, पंचमहातत्वांना नमस्कार, धरणी माता, आकाशदेवता, जलदेवता, अग्निदेवता, वायुदेवतेला नमस्कार, पिंडातल्या ब्रह्मांडातल्या सर्व शक्त्यांना नमस्कार, दृश्य अदृश्य अंतर्बाह्य सर्व शक्त्यांना नमस्कार, सर्व विश्वातल्या माता पित्यांना, मुलालेकरांना, भावांना, बहिणींना, सर्व विश्वातल्या सगळ्या नातेवाईकांना आणि ईश्वराच्या संपूर्णतेला, सर्व ऋषीमुनींना, महर्षींना, व्यासांना, सर्व ज्ञानवंतांना, सर्व सद्गुरूंना, सर्व देवीदेवतांना, सर्व पितरांना, पूर्वजांना, सर्वांना माझा नमस्कार करते साईचरणी आणि परमेश्वर साई सद्गुरू साईचरणी प्रार्थना करते की प्रत्येकाच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण सुखरूप, सुरक्षित, आनंददायी, कल्याणकारी, यशस्वी आणि योग्य असू दे. आणि ह्या सर्व सर्व शब्दांमधली ताकद परमेश्वर सर्वांना देवो, सर्वांची भरभराट होऊ दे, सर्वांना यश मिळू दे, त्यांच्या त्यांच्या कार्यामध्ये सर्वांना सद्बुद्धी होऊ दे, आंतरिक परमेश्वराबद्दलची जाणीव जागृत होऊ दे, परमेश्वराबद्दल स्मरण असू दे आणि सर्वांना सद्बुद्धी लाभू दे, सर्वांचं जीवन आनंदमय आणि कल्याणकारी होऊ दे अशी साईचरणी प्रार्थना करून प्रत्येकाचं कल्याण होऊ दे आणि ही प्रार्थना साईचरणी समर्पित करते. हे परमात्मा सद्गुरू साईनाथा, अनंत कोटी ब्रह्मांड नायका, तुमच्या चरणी ही प्रार्थना स्वीकार करून घ्यावी आणि सर्वांचं कल्याण होऊ दे असा सर्वांना आशीर्वाद द्यावा आणि ह्या संपूर्ण विश्वामध्ये आनंदमय जीवन सर्वांचं होऊ दे, कल्याणकारी जीवन होऊ दे, प्रत्येकाला योग्य मार्ग मिळू दे, त्यांचे त्यांचे प्रत्येकाचे गुरु सर्वांना मिळू देत, ही साईचरणी प्रार्थना करते. सर्व कल्याणकारी साई प्रार्थना साईचरणी, सद्गुरू साईचरणी प्रार्थना समर्पित होऊ दे आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद परब्रह्म सद्गुरु गजानन साईनाथ महाराज की जय. आदिशक्ती दुर्गा भवानी माता की जय. ओम साईराम. नमस्कार. तर तुम्ही सुद्धा ही प्रार्थना ऐका, तुम्हाला कसा अनुभव येतो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नियमित प्रार्थना सुरू असते.